आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
पावसामुळे झालेल्या शेतीचे पंचनामे करण्याचे आदेश आपण दिले असल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली आहे आणि याची लवकरच भरपाईही मिळणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे.
संदर्भात आपण पालकमंत्री म्हणून.
मी आताच सांगितलं की सकाळी माझं माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा झाली. रत्नागिरीमध्ये कापलेल्या भाताचं जे नुकसान झालेलं आहे, शेतात असलेल्या भाताचं जे नुकसान झालेलं आहे, त्याचे सर्वे करण्याचे आदेश माननीय उपमुख्यमंत्र्यांनी कोकण आयुक्तांना दिलेले आहेत. माझं देखील कोकण आयुक्तांशी बोलणं झालं आहे, आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणं झालं. हे सगळे पंचनामे करण्याचे निर्देश दिलेले आहेत. पुढच्या 4-5 दिवसामध्ये आपल्या कोकणामधल्या देखील जो पाऊस पडला आहे त्याचे पंचनामे होतील आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल.
गुंठ्याला आपल्याकडे 84 रुपये काहीतरी दर आहे आपल्याकडे, तो दर वाढवून मिळावा.
नाही, 84 नाही आहे, जास्त आहे. आता SDRFचे रेट आणि NDRFचे रेट याच्यामध्ये मला असं वाटतं की हा नुकसान भरपाईचा हे ठरलेला असतो. मागच्या वेळी शिंदेसाहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी 2 हेक्टरचं जमिनीचं क्षेत्र वाढवून 3 हेक्टर देखील केलेलं होतं. आता देखील तो देवेंद्रजींनी निर्णय घेतलेला आहे आणि कोकणातल्या शेतकऱ्यांना मदत करताना सरकार हात आखडता घेणार नाही, हा सरकारमधला एक मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो.
पण कर्जमाफीच्या आंदोलन ह्याच्यासाठी बच्चू कडूंना आंदोलन करावं लागलं, अशा पद्धतीची टीका जी आहे ती आता सरकारवर व्हायला लागलेली आहे.
नाही, विरोधक काय टीका करतात त्याच्यापेक्षा बच्चू कडूंनी आंदोलन करायच्या अगोदर कर्जमाफीसाठी समितीची स्थापना केलेली होती, समितीचं गठन केलेलं होतं. पूरपरिस्थिती जी निर्माण झाली त्याला देखील 32,208 कोटीचं पॅकेज हे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. त्याच्यामुळे शेतकरी हा आमचा केंद्रबिंदू आहे हे काही एक महिन्यापूर्वी देखील सरकारनं दाखवून दिलेलं आहे आणि आता कर्जमाफी करून तर सरकार शेतकऱ्यांचंच आहे हे देखील आम्ही दाखवून दिलं आहे.
सर, नुकसानीचे जे पंचनामे होणार आहेत हे सरसकट होणार आहेत, कारण आपल्याकडे अल्पभूधारक शेतकरीचं प्रमाण जास्त आहे.
साहेब, याच अनुषंगाने साहेब,
म्हणजे
पंचनामे सरसकट करण्याचे निर्देश दिलेले आहेत.
कोकणातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत करताना शासन अकडता हात घेणार नाही असा विश्वास पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला आहे. तसेच कर्जमाफीही होणार आहे, कारण हे सरकार शेतकऱ्यांचेच आहे असेही ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
साहेब, याच अनुषंगाने वडेट्टीवार असं म्हणाले की तारीख जाहीर झाली, पण ही तारीख पे तारीख सरकार का जाहीर करते वडेट्टीवार?
तरी या तारखेमध्ये ज्यांना कर्जमाफी करायची आहे त्याच्या याद्या तयार कराव्या लागतील. ज्यांना कर्जमाफी करायची आहे ते निकषात बसतायत की नाही हे सगळं बघावं लागेल. परंतु शेतकऱ्यांना 100% खात्री आहे की महायुतीच्या सरकारनं घेतलेला निर्णय त्याची अंमलबजावणी होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांना विरोधक म्हणून बोललंच पाहिजे ना. कितीही चांगलं काम सरकारनं जरी केलं तरी वडेट्टीवार साहेबांना आमच्यावर टीका केलीच पाहिजे. त्यांनी जर टीका केली नाही तर वडेट्टीवार साहेबांचं काय वेगळं चाललंय का असं काँग्रेसमध्ये चर्चा निर्माण होईल. त्याच्यामुळे आमचे विरोधक म्हणून त्यांना बोललं पाहिजे, पण ते मनापासून नक्की समाधानी असतील, कारण आम्ही 32,000 कोटीचा पण पॅकेज दिलेला आहे आणि आता कर्जमाफी देखील केलेली आहे.
सर, मच्छीमारांना कशा पद्धतीची म्हणजे भरपाई मिळेल?
काल मी सिंधुदुर्गाच्या ज्यावेळी दौऱ्यावर होतो त्यावेळी मच्छीमारांची काही ठिकाणी जाळी तुटलेली आहेत, काही लहान लहान बोटी ज्या आहेत त्या देखील डॅमेज झालेल्या आहेत, मच्छीचं नुकसान झालेलं आहे, सुकवलेल्या मच्छीचं नुकसान झालेलं आहे. तर या संदर्भात देखील मत्स्य खात्याच्या अधिकाऱ्यांना मी आता बोलवलं आहे, ते देखील दोन्ही जिल्ह्यामध्ये सर्वे करतील आणि त्यांना देखील न्याय देतील.
सर, भाजपचे खासदार नारायण राणेंनी काल म्हटलंय, पालकमंत्री आता आगामी निवडणुकीच्या संदर्भात युती किंवा जागा वाटपाचा निर्णय घेऊ शकत नाहीत.
सर सर
सरकारमध्ये जे तीन पक्षाचे नेते आहेत ते घेणार आहेत. याबद्दल आपलं मत?
मग सगळ्यांना लागू आहे ना.
लवकरच होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीसाठी मी आणि खासदार नारायण राणे हे दोघेही आग्रही आहोत, असंही पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
तुम्ही फक्त मला उद्देश धरून विचारताय प्रश्न, पण हा सिंधुदुर्गामध्ये पण लागू आहे.
नाही.
नाही नाही, सिंधुदुर्गाच्या विषयावरच ते बोलले.
ऐका ना, हा रत्नागिरीमध्ये देखील लागू आहे. आणि अजून त्याच्यामधली अजून एक तुम्हाला ॲडव्हान्स बातमी मी सांगतो की आत्ताच 15 मिनिटापूर्वी राणेसाहेबांचं आणि माझं फोनवरनं महायुतीच्या संदर्भातच चर्चा झालेली आहे. महायुतीच्या संदर्भामध्ये राणेसाहेबांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या मला जाहीरपणानं सांगायच्या नाहीत, परंतु राणेसाहेब असतील आणि मी असेल हे महायुतीसाठी आग्रही आहोत आणि महायुती म्हणूनच निवडणुका लढवाव्यात अशी आमची भूमिका आहे. ही चर्चा आत्ता 10 मिनिटांपूर्वी माझी राणेसाहेबांबरोबर झाली.
साहेब, सर, पवई एन्काउंटर संदर्भात एक प्रश्न आहे की पवई एन्काउंटर जे झालेलं आहे त्या संदर्भात ॲडव्होकेट नितीन सातपुते जे आहेत ते कोर्टात जाणार आहेत या विरोधात पोलिसांच्या.
कालचा प्रकार जर आपण पूर्ण बघितला असेल तर 17 की 19 मुलांना की 20 मुलांना,
17 मुलं आणि 2 सिव्हिलियन, एक सिव्हिलियन आणि.
17 मुलांना.
अशा 19 जणांना ओलीस ठेवलेलं होतं. तो जर व्हिडिओ जर आपण बघितला तर कशा पद्धतीनं त्याचं वक्तव्य होतं, त्यानं काय सांगितलेलं होतं, म्हणजे त्यानं असं वक्तव्य त्याच्यामध्ये केलं होतं की मला आत्महत्या करायची होती, पण मला आत्महत्या करायची नाही, मला ह्या 19 जणांना जाळून टाकायचं आहे, बरोबर ना, आग लावायची आहे. ठीक आहे, शासनाकडे त्यांचं जे काय प्रलंबित होतं काय होतं हा नंतरचा विषय आहे, पण 19 लोकांना मारून टाकणार, जाळून टाकणार अशी ज्यावेळी धमकी समोरची व्यक्ती व्हिडिओ कॉल करून देत असते किंवा व्हिडिओ टाकून देत असते, तर मला असं वाटतं की पोलिसांनी त्यांची भूमिका ज्या पद्धतीनं आहे ती बजावलेली आहे. आणि जर कोण कोर्टामध्ये गेलं तर त्याच्यामध्ये कोर्टामध्ये निर्णय होतील ना, त्याच्यावर जास्त मी बोलणं योग्य नाही. पण मला असं तुम्हाला देखील असं सगळ्यांना वाटत असेल की 19 लोकांना जाळून टाकण्याची धमकी तो कॉन्ट्रॅक्टर नाही, तो कदाचित मला असं वाटतं की दहशतवादीच होता, पण अशा पद्धतीची धमकी देऊ शकतो आणि त्यावेळी काय पोलिसांनी बघायची भूमिका घ्यायची, 19 लोकांना जाळेपर्यंत आपण थांबायचं म्हणून कदाचित पोलिसांनी घेतलेला तो निर्णय असेल. पण पोलिसांनी घेतलेली कारवाई जी आहे त्याच्यावर पोलीसच खुलासा करतील.
साहेब, मनसेचे नेते राज ठाकरे यांनी आज आरोप केलेले आहेत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.